थोडं अभंगाकडे परत येऊया. पतित तू पावना म्हणविसी नारायणा तरी सांभाळी वचना. एका ओळीबद्दल थोडीशी आपल्या मनामध्ये शंका येईल तेवढी दूर करतो की अभंगच ऐकू. कान्होपात्रेचा अभंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ओळ अशी आहे, याती शुद्ध नाही भाव. महाराज तुम्ही तर आधीपासूनच म्हणालात कुठे थांबायचं कळलं पाहिजे, पण यात कुठे थांबायचं हे तरी सांगा. या ओळीमध्ये कुठेही थांबलं तरी गडबडच होतीये. कान्होपात्रा गणिक आहे, मग याती शुद्ध नंतर थांबू का? गणिकेची याती शुद्ध कशी? बरं, याती शुद्ध नाही इथे थांबू का? हो. मग त्या भावाला कोणी नातेवाईकच नाही शिल्लक राहत आहे, मग भावाचं काय करायचं? म्हणून एक व्याकरणाचा नियम लक्षात घ्यायचा की काही शब्द असे असतात की त्याचा अर्थ आधीच्याही शब्दाशी लावायचा आणि पुढच्याही शब्दाशी लावायचा. तो उंबरठ्यावरचा दिवा असतो. याही खोलीत प्रकाश घ्यायचा आणि त्याही खोलीत त्याचा प्रकाश घ्यायचा. या नात्याने याती आणि भाव या पहिल्या आणि शेवटच्या दोनही शब्दांसाठी शुद्ध नाही हे क्रियाविशेषण दोघांसाठी आहे. म्हणजे याती शुद्ध नाही आहे आणि शुद्ध नाही भाव, त्यामुळे शुद्ध नाही ही अख्खी फ्रेज ही दोघांसाठी. हिंदीमध्ये यालाच दहली दीप शब्द असं म्हणतात. दहली म्हणजे उंबरठा, उंबरठ्यावरचा दिवा, म्हणून राजधानीचंही नाव दहली. देशात यायचा उंबरठा. दहली दीप या नात्याने हे शब्द असतात. नाही तर बऱ्याच लोकांनी आक्षेप घेतला होता, अहो कान्होपात्रा देवालाच काय म्हणतीये याती शुद्ध. <laughs> तर याती शुद्ध नाही, शुद्ध नाही भाव, दुष्ट आचरण स्वभाव, मुखी नाम नाही कान्होपात्रा शरणपायी. कान्होपात्रेचाच सुंदर अभंग पतित तू पावना. इथेही शंका, विठ्ठलाला ती का पतित म्हणते? पतित तू, मग काय पावना? तर हे करुणेच्या उमाळ्यामधनं आलेले शब्द आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती अत्यंतिक करुण रसामध्ये असते तेव्हा तिच्या बोलण्याचं व्याकरण नाही लावायचं. आपलं मूल रडताना आपल्याला जे सांगतं ते व्याकरण शुद्ध वाक्य आवश्यक आहे का?
त्यातला भावच कळला पाहिजे की देवा तू पतित पावन आहेस, आहेस ना, म्हणवतोस ना, मग मी पतिता आहे, मला पावन का नाही करून घेत आहेस? तेव्हा तू पतित पावना किंवा पतिता तू पावना हे मनात आहे, पण करुणेच्या उमाळ्यामुळे पटकन उच्चार येताना पतित तू पावना असा होऊन जातोय आणि तोच दृढ झालेला आहे. त्यातला भाव लक्षात घ्यायचा व्याकरण नंतरच्या ओळीसाठी.
आ पतित तू पावना पावना, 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 म्हणविसी नारायणा, म्हणविसी नारायणा. पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, म्हणविसी नारायणा, म्हणविसी नारायणा. जरी सांभाळी वचन, जरी सांभाळी वचन, जरी सांभाळी वचन, जरी सांभाळी, जरी सांभाळी, जरी सांभाळी वचन, जरी सांभाळी वचन, जरी सांभाळी वचन, ब्रिद वागविसी जाण, ब्रिद वागविसी, ब्रिद वागविसी, ब्रिद वागविसी, ब्रिद वागविसी, ब्रिद वागविसी, ब्रिद वागविसी, ब्रिद वागविसी जाण. पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, म्हणविसी नारायणा, म्हणविसी नारायणा. याती शुद्ध नाही भाव, याती शुद्ध नाही भाव, याती शुद्ध नाही भाव, याती शुद्ध नाही भाव, शुद्ध नाही भाव. आ शुद्ध नाही भाव, याती शुद्ध नाही भाव, याती शुद्ध नाही भाव, याती शुद्ध नाही भाव, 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 शुद्ध नाही याती शुद्ध नाही भाव, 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 याती शुद्ध नाही भाव. दुष्ट आचरण स्वभाव, दुष्ट आचरण स्वभाव, दुष्ट आचरण स्वभाव. मुखी नाम नाही, मुखी नाम नाही, नाही, मुखी नाम नाही. कान्होपात्रा शरण पायी, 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 कान्होपात्रा शरण पायी. पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, म्हणविसी नारायणा, म्हणविसी नारायणा, म्हणविसी नारायणा. नारायणा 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 नारायणा. नारायणा.
नारायणा म्हणविसी नारायणा म्हणविसी नारायणा नारायणा नारायणा.